नाशिकरोड शहरात प्रत्येक ठिकाणी बिबट्याने थैमान घालत असतानाच आता आपणास गांधीनगर प्रेस व गार्डन परिसरात हायना तरस दिसला आहे. तरी कृपया आपण प्रभागातील नागरिक तसेच वयोवृद्ध लहान मुलांना सतर्क राहावे आणि सर्वत्र भीतीचं वातावरण देखील पसरलेले असून या तरस प्राण्याला लवकरात लवकर जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांची आहे. N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.